श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बारा राशींनी कोणते पदार्थ खावेत व कोणते टाळावेत हे जाणून घेणार आहोत. पूर्वीच्या काळी वैद्य जेव्हा रुग्णाला औषध देत असतात तेव्हा रुग्णांची राशी आणि नक्षत्र विचारत असतात. ह्या राशीवरून आणि नक्षत्रावरूनच रुग्णाची नैसर्गिक शरीररचना कशी आहे हे लक्षात ठेवायचे आणि त्याप्रमाणे औषधोपचार केला जायचा. तर अग्नितत्वाची प्रकृती असेल तर त्याचप्रमाणे औषध दिले जायचं, नाहीतर हल्ली सर्व रोगांना एकच पद्धतीने औषध दिले जाते आणि अग्नितत्वाच्या रुग्णांना ह्या औषधाने उष्णता वाढते, तोंड येतं, पित्त होतं इत्यादी. मग ह्या उष्णतेवरून पुन्हा दुसरे औषध घ्यावे लागते. त्यापेक्षा अधिक जर रुग्णांची प्रकृती समजून घेतली तर त्याप्रमाणे उपचार करता येईल आणि रुग्णाला त्रासही होणार नाही. बघा याचा विचार तरी आपला सर्व बारा राशी आहेत, चार तत्वांमध्ये विभागलेले आहेत. ही चार तत्व म्हणजेच अग्नितत्व, पृथ्वीतत्व, वायुतत्व आणि जलतत्व. पहिली रास म्हणजे अग्नितत्व. या राशीमध्ये मेष, सिंह आणि धनु. पृथ्वीतत्व राशीमध्ये वृषभ, कन्या आणि मकर. वायुतत्व राशीमध्ये मिथुन, तूळ आणि कुंभ. जलतत्व राशीमध्ये कर्क, सिंह आणि मीन राशी येतात. पहिली रास आहे अग्नितत्व. अग्नितत्वाचा संबंध आपल्या शरीरातील उष्णतेशी आहे, आपल्या पोटातील अग्निशय आहे. अग्नितत्वाची लग्न रास असेल तर या व्यक्तीमध्ये शारीरिक उष्णता अधिक आढळून येते. त्यांचे हाताचे तळवे नेहमी गरम असतात. ह्या व्यक्तींना घामही खूप येतो आणि यांची उंची आणि शरीराची रुंदी व्यवस्थित असते. बांधेसूदही असतात. मेष, सिंह आणि धनु या राशी मुळातच दुसऱ्यांवर अधिकार गाजवणारे आहेत. ह्यांच्यावर कोणी अधिकार गाजवण्याचा प्रयत्न केला तर त्यांना तो सहनही होत नाही. म्हणून या राशींना व्यक्ती नोकरीमध्ये जास्त त्रास होतो. त्यांचा कल व्यवसायाकडे जास्त असतो. ह्या व्यक्तींना रागही खूप येतो. ह्या व्यक्तींना राग येतो व राग अग्नितत्वाची संबंध पोटाशी म्हणजे पचनक्रियेशी आहे. हे तत्व बिघडले तर पचनक्रियाही बिघडू शकते. आपल्या शरीरातील ब्लड सर्क्युलेशनचा संबंध अग्नितत्वाशी आहे. हे सर्क्युलेशन जर थांबले म्हणजे शरीर थंड पडते व परिणामी मृत्यूच होतो. शरीरातील उष्णता फार वाढवू देऊ नये किंवा कमीही होता कामा नये. उष्णता वाढली म्हणजे पित्त खवळणार, म्हणून ह्या लोकांनी पाण्याचे प्रमाण वाढवावे. प्रमाण वाढवायचे नंतर पाणीयुक्त आहार घ्यायचा आहे. यांनी काकडी, कलिंगड, टरबूज, टोमॅटो, हिरव्या भाज्या यांचा आहारात अवलंब करायचा आहे.
सब्जाचे पाणी, वाळ्याचे पाणी पिणे, दुर्वाच्या बेलाचा पानांचा रस पिणे, अर्थात हे सर्व तुमच्या डॉक्टरांना विचारूनच करायचे आहे. पिवळ्या गोष्टी म्हणजेच पपई, भोपळा, तिखट, चमचमीत पदार्थ यांचे प्रमाण कमी करायचे आहे. पांढऱ्या गोष्टींचा समावेश आहारात असावा, म्हणजे दुग्धजन्य पदार्थांचे सेवन करायचे आहे. सकाळी आणि संध्याकाळी जमल्यास अनवाणी पायाने बागेत हिरव्या गवतावरून चालायचे आहे. त्याचप्रमाणे दुसरी रास आहे पृथ्वीतत्व. पृथ्वीतत्व म्हणजेच शारीरिक ताकद साठवणे. ह्या राश ह्या राशीच्या व्यक्ती फार आजारी पडत नाहीत, परंतु ह्यांचे आजार दीर्घकाळ चालणारे असतात. पृथ्वीतत्वाच्या खाली आहे खांदे, मान, आतडी आणि गुडघेदुखी ह्या व्यक्तींना होतो. बांधा फार सडपातळ आणि बांधेसूदही नसतो. तब्येत सांभाळून असतात. त्यांना धर्मांचे अवडंबर माजवलेले आवडतही नाही. देवळात जाणे, धार्मिक विधी ह्या सगळ्यांचा त्यांचा विरोध असतो. जीवनातील प्रॅक्टिकल विचारात असतात. अत्यंत मुडीही असतात. वृषभ, कन्या आणि मकर ह्या राशी पृथ्वीतत्वाखाली येतात. या राशींपैकी मकरशी रास फार स्पेशल असते. म्हणजेच काय तर आपले भले आणि आपले काम भले अशा वृत्तीचे असते. वृषभला स्वतःची स्तुती करून घ्यायला फार आवडते, तर कन्येला व्यवसाय फार रस असतो. या तिन्ही राशींचे एक वैशिष्ट्य म्हणजे ह्यांना पैसे कमवणे यांचा नैसर्गिक सेन्स असतो, परंतु ह्या व्यक्ती लवकर सगळ्यांमध्ये मिळून शकत नाहीत आणि फार एक्सपेन्सिव्हही नसतात. यांना होणारा त्रास मुख्यत्वे आतड्यांचा असतो. त्यांनी आपले डाएट व्यवस्थित पाळणे आणि थोडं थोडं चालणे ठेवले प्रकृतीचे ठणठणीत राहतील. ह्या व्यक्तींना वाताचा त्रास असतो, म्हणून थंड पदार्थ किंवा श्रेय पदार्थ खाऊ नयेत. आणि आता शिजवलेले म्हणलं तर जेवलो व कानमंत्र सुट्टीच्या दिवशी तरी पाळावा. कोमट पाणी थंडीच्या दिवसात घ्यावे. पचनक्रिया सक्रिय राहील असा आहार घ्यावा व जरूर चालणे. कोमट पाणी थंडीच्या घ्यावे व पचनक्रिया पाळली पाहिजे. तिसरी रास आहे वायुतत्व. वायुतत्वाची राशी म्हणजेच मिथुन, तूळ आणि कुंभ या तत्वाखाली येणारे. शरीराचे अवयव म्हणजेच फुफ्फुस, पोटाच्या नाभीखालील भाग, मूत्रपिंड आणि पोटऱ्या, पाय ह्या व्यक्ती स्थूल असतात. आहार इतका नसतो, परंतु वजन जास्त असते. वजन जास्त असले तरी बलवानही नसतात. आयुष्यात सक्सेस जर मिळाला नाही तर मात्र मानसिक आजारांशीही झगडावे लागते. म्हणजेच यांची प्रकृती सेन्सिटिव्हही असते. म्हणजेच यांना वातावरणातील बदल लगेच समजून घेता येतो. यांना अलर्जीही लगेच होते. वातावरणात जरा बदल झाला की खोकला होणे, सर्दी होणे, त्वचेवर पुरळ उठणे ह्या गोष्टींचा त्रास होतो. नुसता वातावरणातील बदलामुळेच त्यांना त्रास होतो असे नाही, तर ह्यांच्यासाठी काही खाण्याचे पदार्थही ॲलर्जीचे असतात. अशा पदार्थांचा अवलंब टाळलेलाच बरा.
त्यांना सांधेदुखीचाही त्रास होतो. यांना आपल्या आहारात खालीलप्रमाणे बदल करावेत. एकाच वेळी जेवण घेऊ नये, थोड्या थोड्या वेळाच्या अंतराने खात राहावे, म्हणजे अन्न व्यवस्थित पचेल. पोटरांना क्रॅम्प्स येत असतात. विशेषतः थंडीत झोपण्याआधी पायांना राईच्या तेलाने मालिश करावे आणि कोमट पाण्याचा शेक घ्यावा, म्हणजे क्रॅम्प्स येणार नाहीत. योगासने शिकून घ्यावेत व श्वसन संस्थेचे बिघडलेले असेल तर ते करावेत व ओंकार साजरा करावे, याने नक्की फरक जाणून येईल. चौथी रास आहे जलतत्व. जलतत्व नावातच जल म्हणजे पाणी आहे. या व्यक्ती अत्यंत भावूक असतात, सतत दुसऱ्यांच्या मदतीसाठी धावून जाणारे असतात. व्यक्ती कर्क, वृश्चिक आणि मीन या स्वभावामुळे घरातील इतर व्यक्ती त्यांच्यावर नाराजही असतात. हे स्थूल प्रकाराचेही असतात, बांधेसूदही म्हणता येईल अशीच त्यांची शरीररचना अजिबात नसते. सतत काही ना काही विचार सुरूच असतात. विचार करता करता डोळ्यातून अश्रूही गाळतात. हे चालूच असते. त्यामुळे त्यांना गर्दी, सर्दी, कफाचा त्रास असतो. लहानपणी लक्ष न दिल्यामुळे निमोनियाचा त्रासही होतो. अन्नपचन नाही आणि आतड्यांचा त्रास होत राहतो. जितक्या व्यक्तींना पाईल्स किंवा आतड्यांचा त्रास झालेला आहे त्यांनी आपल्या कुंडलीतील वृश्चिक रास तपासावी. या राशींना चंद्र किंवा मंगळ असणारच. पायाचे तळवे सतत दुखत असतात व दुसऱ्यांसाठी सतत पळापळ करत असते. मग पायांचे तळवे दुखणे आलेच ना. ह्यांनी शारीरिक त्रासापेक्षा मानसिक त्रास जास्त असतो. मानसिक त्रास म्हणजेच काय? सततच्या विचाराने होणारी डोकेदुखी, धावपळीने स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष न देता येणे. मग ह्या धावपळीचा परिणाम म्हणजेच ह्या व्यक्तींना दीर्घकाळासाठी आजारही असतात. त्यांच्या ह्या आजारातच सर्वांची यावे, भेटावे, माफक इच्छाही त्यांची असते. पण ते इतरांना वेळ मिळालेच नाही व शाश्वती असते असे नाही. मग अजून घट्ट ते होतात. आणि मी सर्वांसाठी धावपळ करतो, करते, परंतु माझ्यासाठी कोणीही कोणाकडेही वेळ नाही, काय पटतंय का? हे घट्ट होतात. आणि मी स्वतःसाठी धावपळ करते व कोणासाठीही मला वेळ नाही. यांनी आहाराकडे व्यवस्थित लक्ष दिले पाहिजे. जेवताना मोबाईल, टी व्ही बंद असावा. हिंदी, मराठी सिरियल बघू नये. दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवूच नये. त्याचप्रमाणे आहारात थंड गोष्टी टाळाव्यात. बऱ्याच थंड पाणी, कोल्ड ड्रिंक्स अजिबात घेऊ नयेत. भात आणि भाताचे प्रकारही टाळावेत. पिवळ्या वस्तूंचा आहारात समावेश असावा, जसे की पपई, भोपळा, गहू, उडीद, मूग या गोष्टींचा समावेश असावा. जसे की मेडिटेशन शिकून रोज संध्याकाळी मेडिटेशन केल्यास प्रकृतीत सुधारणाही दिसून येईल. वर दिलेली माहिती ही फक्त राशीप्रमाणेच आहे. राशी म्हणजे कुंडलीतील दहा टक्के भाग. संपूर्ण कुंडलीचा अभ्यास करून व्यक्तीला डाएट तर देता येईलच, परंतु त्यांचे कौशल्य करता येणारच नाही. आहार हा तुमच्या डॉक्टरांचा विचार करून अवलंब मिळावे. प्रत्येक व्यक्ती भिन्न आहे, त्यामुळे त्यांचा आहारही वेगळा असतो व ढोबळ माहिती मी तुम्हाला दिलेली आहे.
तर तुम्हालाही माझी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.